तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा विद्यार्थ्यांसाठी पिण्याच्या पाण्याची केली मागणी अन अठ्ठेचाळीस तासात काम चालू करण्याचे राजाभाऊ खरे यांनी दिले वचन इंग्लिश स्कूल व शिवतेश प्राथमिक शाळा नरखेड येथे शिवसेना नेते राजाभाऊ खरे यांच्या उपस्थितीत स्नेहसंमेलन संपन्न इंग्लिश स्कूल व शिवतेश प्राथमिक शाळा नरखेड तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर येथे स्नेहसंमेलन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता मौजे नरखेड तालुका मोहोळ या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून दोनशे सत्तेचाळीस मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे संभाव्य उमेदवार उद्योजक माननीय श्री राजाभाऊ खरे यांची उपस्थिती होती यावेळी माननीय श्री राजाभाऊ खरे यांचा संस्थेचे मुख्याध्यापक माननीय अजित शिंदेसर यांच्या हस्ते यथोचित सन्मान करण्यात आला तसेच माननीय श्री राजाभाऊ खरे यांच्या शुभ हस्ते संस्थेचे संस्थापक दलित मित्र स्वर्गीय कदम गुरुजी यांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले आपल्या भाषणात शिवसेना नेते राजाभाऊ खरे यांनी विद्यार्थ्यांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय म्हणून बोर आणि हात पंपांसाठी घोषणा केली आणि अठ्ठेचाळीस तासात पाण्याचे पूजन करण्याचे वचन दिले तसेच आलेल्या सर्व मान्यवरांचाही योचित सन्मान करण्यात आला यावेळी उपस्थित मान्यवर नरखेड माननीय सरपंच माननीय बाळासाहेब मोठे मोहळ विधानसभा मतदारसंघ संपर्क प्रमुख माननीय प्रकाशदादा पारवे वस्ताद पैलवान बाळासाहेब चौरे मोहळ तालुका उपप्रमुख माननीय समाधान खंदारे सेवालाल नगर सरपंच माननीय लक्ष्मण राठोड राम हिंगणी सरपंच मान्य संभाजी लिंगे युवा नेते माननीय गणेश जाधव उत्तर सोलापूर तालुका उपप्रमुख माननीय उमाकांत करंडे युवा नेते माननीय सतीश जाधव उत्तर सोलापूर युवासेना तालुका प्रमुख माननीय आकाश गजघाटे माननीय नवनाथ भोसले जामगाव बुद्रुक शाखा प्रमुख माननीय काशीनाथ हाके माननीय जांबुवंत बचुटे मारडी शाखा प्रमुख माननीय मनोरंजन जाधव माननीय अरुण जाधव माननीय चंदन शिवेसर माननीय समाधान बाबर माननीय सोनू शिंदे माननीय लखन वाघमारे माननीय निखिल गायकवाड माननीय नोमिनाथ शिरसट माननीय आतिश सावंत माननीय विकास सावंत सर्व शिक्षक स्टाफ पाहुणे विविध पक्षांचे संघटनेचे पदाधिकारी आदी कार्यकर्ते उपस्थित होते शिवसेनेचे यांनी मला विशेष पण आमंत्रण दिलं की भाऊ आपण या कार्यक्रमाला यावं आणि नरकेड या शाळेचं आमंत्रण स्वीकारून मी आज या आपल्या सगळ्यांच्या भेटीसाठी आलो व्यासपीठावर उपस्थित या गावचे सरपंच आमचे रामहिंगणीचे सरपंच पण आमच्या उत्तर सोलापूरमधून आलेले सरपंच शिवसेनेचे विधानसभा संपर्क प्रमुख प्रकाशदा पारवे मंचावर उपस्थित असणारे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी सर्व शिक्षक सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी या कार्यक्रमाला उपस्थित असणारे जरती भागातील सर्व बांधवांना आणि नवीन आज आम्हाला यायला थोडं उत्सव झाल्यामुळे आपलं अधिग्रहण घ्यायचा माननीय मुख्याध्यापक अजिजी शिंदे यांनी मला सांगितलं होता की सहा दिवस पाण्याची खूप मोठी समस्या आहे तर आपण जोर काढून द्यावी तर मी माननीय मुख्याध्यापक अजिलजी शिंदे साहेबांना सांगू इच्छितो साहेब उद्या सकाळी पानाडे आणा पानाड्याकडनं तुमचा कुठला आणि उद्या दुपारी बारा, बारा एक का का का। उजा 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 ते एक वाजेपर्यंत चांगला मोर्चा टाका उद्याच्या उद्या बोर फाडा आणि समाधान धंदाय परवा सकाळी त्या बोर मध्ये मशीन टाका आणि त्याचं जलपूजन करून अठ्ठेचाळीस तासाच्या आत या आपल्या नार्केट मधल्या मुलांना पाण्याची सोय झाली पाहिजे आणि मी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं तालुक्यामध्ये मागवलेला रस्ता मागून त्याला पाणी आणि आरोग्याविषयी समस्या जाणत असताना प्रचंड असा मागासलेला तालुका म्हणून आज आपल्या तालुक्यात पाहिलं जाते मी या भागामध्ये काम करत असताना पंधरा ते वीस रस्ते दिले मागे त्याला पाण्यातून वरून गेल्या डोळे त्यांनी जामगावला सगळ्या फोर पाडली मोटर टाकली आणि त्याचं पाणी जनपद माझ्या सोपादेवरची पत्नी तृपी खरे यांच्या हस्ते दोन दिवसापूर्वी झालं आज एक प्रकाशापासून वंचित असणारा हा तालुका आहे आणि माझं शिक्षणाचं माझं सर्वात जास्त लक्ष आहे मी राजकारणात फार कमी करतो हो शिंदेसाहेब या भागाचा विकास झाला पाहिजे हे शुक्त भागाशी वाढवून या भागामध्ये काम करत असताना शिक्षणासाठी मी महाराष्ट्राचे माझी माझी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ एकनाथजी शिंदेसाहेब आणि माझे सत्य भाऊजी या महाराष्ट्र राज्य वृत्तविकास महामंडळाचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक श्री अनिल जी गायकवाड यांना विनंती करून मी आले त्यासाठी साहेब आपल्याला सीएसआरचा फुंड जास्तीत जास्त मला मिळावा आणि त्याची सुरुवात या फेलोरमध्ये मानाजी बापू माने यांची शाळा आहे आणि या शाळेच्या एका कार्यक्रमाला मला बोलवलं आणि मानाजी बापूंचे चिरंजीव विक्रांत माने यांनी मला सांगितलं की साहेब आमची शाळा पडायला झालेली आहे आम्ही पाच लाख रुपयाचा निधी मागितला तरी सुद्धा आम्हाला लोकप्रतिनिधींकडून पाच लाख रुपयाचा निधी मिळाला नाही आणि शाळेची अवस्था फार विचित्र आहे मला मुख्याध्यापक शिंदे साहेब तुम्हाला सांगायचं आहे की मला ज्या वेळेला मी त्या कार्यक्रमाला आलो त्या कार्यक्रमानंतर मग पंधरा दिवसाच्या आत मानाजी बापू माने यांच्या शाळेला मी अकरा लाख रुपयाचा निधी शिवसाहेब फंडातून साबरचा दिला आणि त्या का चाळीस कामात झालेला आहे येत्या पंधरा वीस दिवसामध्ये आधुनिक एकावन्न लाख रुपयाचा निधी मानाजी बापू माने यांच्या शाळेला लवकरच सुपर्द केला जाईल मग अफंग निधाच्या निमित्ताने मी मोहळमध्ये मला अफंग विद्यालयातल्या मुख्या भारता सर्व शिक्षकांनी बोलवलं त्या शाळेमध्ये असणारे त्यांच्या इमारतीचं कामकाज विद्यार्थ्यांना शासन दीड हजार रुपये देत आणि मग त्यांना ते पैसे पुरत नाहीत म्हणून राहण्यासाठी मी माझ्याकडून एक्कावन्न हजार रुपये दिले परंतु शाळेच्या इमारतीच्या बांधकामाला त्यांना अठ्ठावीस लाख रुपये लागणार होते आणि त्यांनी सांगितलं की साहेब आम्हाला हे अठ्ठावीस लाख रुपये जर मिळाले तर आम्ही मुखतधी आम्ही अफंड विद्यार्थी यांचं पालन पोषण करतो तुम्ही सांगा आपल्या घरातलं एक मुल आईला आणि वडिलांना परिशान करून टाकत आज त्या शाळेमध्ये शंभर मुलं शिकतायत आई वडिलांनी ती मुलं त्या शाळेमध्ये ठेवलेली आहेत त्यांचा सांभाळ वीस ते बावीस शिक्षक लोक दहा बारा शिपाई लोक आहेत त्यांना अंमल घालणं त्यांना जेवण घालणं त्यांना शिकवणं त्यांना बागडवणं आणि एवढं मोठं पुण्याचं काम आज ते आपण विद्यार्थ्यांचं ती संस्था करते आणि म्हणून मी शिंदेसाहेब त्या संस्थेला मी त्याच दिवशी जाहीर केलं ते आपल्या इमारतीचं एस्टिमेट ताबडतोब माझ्याकडे घेऊन या आणि ते माझ्याकडे घेऊन आले मी नागपूरला अधिवेशनाला जाण्यापूर्वी त्यांनी मला ते एस्टिमेट हो हो दिलं आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला आनंद होत आहे की अठ्ठावीस लाख रुपयाचा निधी पुढच्या आठवड्यामध्ये मी त्यांना देतोय आणि ते आपण निर्णय त्यांच्या आठवून फुटण्याचं काम आपल्याला एक सामाजिक बांधुलकी म्हणून करावं लागत महो तालुक्यामध्ये खूप अशा शाळा आहेत की जे आज बाबासाहेब आंबेडकरांनी मी सांगितलं होतं की शिक्षण हे वाघिणीचं खोट आहे आणि तो जर प्रेम काही फुडल्याशिवाय राहणार नाही त्यामुळे राजकारणाच्या जा फुलीकडे जाऊन शिक्षणाची दारे सर्वांसाठी खुली ठेवणारे मी भाऊराव पाटील असतील संत गाडगे बाबा असतील शाहू महाराज असतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील आणि मग या उभीने जे काम उभं केलं या महाराष्ट्रामध्ये म्हणून आज तुम्हाला आम्हाला शिक्षण शिकायला मिळालं परंतु या समाजाचं आपण देणं आहोत मी कुठला कारखाना उभा केला नाही मी कुठली शुभगिंदी उभी केली नाही मी कुठली बँक काढली नाही शिंदे साहेब मी फक्त काम करतो मागल त्याला रस्ता मागील त्याला पाणी कोण आजारी असेल तर पेशंटला आर्थिक मदत करणं पन्नास हजारापर्यंत मी माझ्या माझ्यातर्फे मदत करतो आणि त्याच्या वर मदत लागली तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याकडे भांडतो आणि त्याला लाख दोन लाख रुपये तीन लाख रुपये पाच लाख रुपयाची मदत देतो त्यामुळे आज ही गंभीर परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यामुळे शाळेच्या या आपल्या मला आज तुम्ही मला एक काम सांगितलं की मला बोर फाडून द्या बोरचं काम तर चालू देतो उद्या सकाळी चालू होईल दोन दिवसामध्ये ते पाणी तुम्हाला मिळाल त्यांनी बोर मशीनी टाकून देईल पण ही संस्था ज्या मंगळवेडा तालुक्यामधून माननीय कदमबुरजी यांनी काढली आणि एकोणीसशे साठ सगळे नरगेड या गावामध्ये रोखं लावलं आज या शाळेमध्ये किमान साडेमोस विद्यार्थी शिकत आहेत आज एवढा माझा स्टाफ आहे आणि आज या शाळेकडून पाहिल्यानंतर मग मनाला थोडा भग्न होतात की लोकप्रतिनिधींनी लक्ष द्यायला पाहिजे होतं असं साहेब मी मंगळगडा जावाही आहे आणि ही शाळा ही माझ्या माहेरची आहे त्यामुळं या माहेरच्या शाळेसाठी काही ना काही तुम्हाला जर लागलं तर मग या शाळेच्या इमारतीसाठी या शाळेच्या शिशोभकरणासाठी या शाळेला तुम्हाला जर काही विकासात्मक कन्फ्रक्टन जर काही करायचं असेल तर एखादं चांगलं इन्स्ट्रुमेंट बनवा चांगलं मॉडेल बनवा आणि ते माझ्याकडे घेऊन या ताबडतोब आपल्याला सीएसआर फंडातून कितीही लाख रुपये लागू द्या ते तुम्हाला देण्याची व्यवस्था हा राहू खरे केल्याशिवाय राहणार नाही एवढं बोलतो आपण या कार्यक्रमाला मला बोलवलं त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं आभार मानतो सर्व शिक्षकांचे आभार मानतो आणि मी माझ्या दोन शब्दाला पूर्ण पुनर्विदान देतो जय हिंद जय महाराष्ट्र जय गुरु मी असावा तर असा जिथे कमी तिथे आधी